नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यभर होणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या फसवणुकीसंदर्भात SCN NEWS channel आणि जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे वेळोवेळी जनजागृती करण्यात येते. अनेकदा ज्येष्ठ नागरिकांच्या वाढत्या वयाचा आणि एकटेपणाचा गैरफायदा घेऊन केअरटेकर किंवा डिजिटल अरेस्टच्या नावाखाली फसवणूक केली जाते. असाच एक प्रकार ठाण्याजवळ घडलेला आहे. शेअर बाजारातील प्रलोभनाला बळी पडून एका सत्तर वर्षीय आजोबांनी तब्बल सहा कोटी चव्वेचाळीस लाख रुपये गमावल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणामुळे ठाणे आणि परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. फसवणुकीचा गुन्हा चितळसर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला आहे. फसवणूक झालेल्या सत्तर वर्षीय आजोबांनी एका तेल कंपनीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्याला मिळालेली पुंजी त्यांनी शेअर बाजारामध्ये ज्ञान असल्याने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली. मात्र दोन महिन्यापूर्वी ते घरी असताना एक व्हॉट्सअप मेसेज त्यांना मिळाला. त्यानुसार त्यांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करण्यात आले. या समूहामध्ये शेअर बाजारासंदर्भात माहिती दिली जात होती. मात्र काही दिवसांनी व्हॉट्सअप ग्रुपमधील महिलेने त्यांना एक मेसेज पाठवून एक ॲप संबंधित आजोबांच्या मोबाईलमध्ये पाठवले. हे ॲप या आजोबांना डाउनलोड करण्यास सांगितले. सुरुवातीला ह्या ॲपच्या माध्यमातून संबंधित सत्तर वर्षीय आजोबांनी दोन लाख रुपयांचे शेअर खरेदी केले. त्यामध्ये त्यांना दहा हजार रुपयांचा नफा झाल्याचे दाखवण्यात आले. नफा मिळत असल्याचे दिसताच त्यांनी गेल्या तीन महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने चौतीस वेळा त्यांच्या बँक खात्यातून तब्बल सहा कोटी चव्वेचाळीस लाख रुपये ऑनलाईन पद्धतीने वेगवेगळ्या बँक खात्यामध्ये पाठवले. त्यात त्यांना नफा काढता येत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. मात्र तोपर्यंत त्यांनी भरलेल्या खात्यांवरील रक्कम गायब झालेली होती. या संदर्भात फसवणुकीचा गुन्हा चितळसर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला असून ह्या घटनेमुळे संबंधित आजोबांना मानसिक धक्काच बसला आहे. संबंधित आजोबांची फसवणूक झाल्याचे कळताच ठाणे आणि परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या होणाऱ्या फसवणुकीसंदर्भात पुन्हा एकदा SCN NEWS चॅनल आणि जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता आपल्याकडे जमा असलेली आयुष्यभराची पुंजी कुठेही गुंतवणूक करताना शहानिशा करावी. काही ठिकाणी संशय आला तर पोलिसांची मदत घ्यावी, जेणेकरून आपल्याला मनस्ताप होणार नाही. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.